नमस्कार, हे बनवलेले आहेत शेंगदाणा आणि गुळाचे लाडू आणि त्यामध्ये खजूर वापरली, त्यामुळे एकदम पौष्टिक बनलेले आहेत. तुम्ही नक्की बनवून पहा. डॉक्टर हिमोग्लोबिन कमी होत असेल आपल्या शरीरातलं खाण्याला खायला सांगतात. लहान मुलांना पण पौष्टिक आहेत आणि आता श्रावण महिना येतोय तर उपवासासाठी पण चांगले आहेत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे शेंगदाणे घेतलेले आहेत एक किलो. शेंगदाणे कुठलेही चालतील. जाड कढई घ्यायची, त्यामध्ये आता व्यवस्थित भाजून घ्यायचे, व्यवस्थित निवडून घेतलेले. सध्या पावसाळा चालू आहे तर जास्त कडक नाही आहेत, थोडे ओलसर असतात पावसाळ्यामध्ये. तर मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे, फुल फ्लेमवरती नाही घ्यायचे, नाहीतर काळे काळे होतात शेंगदाणे. आणि मीडियम फ्लेमवरती सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजतात. अशा छान छान recipe साठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा. सारखं हलवत राहायचं शेंगदाण्याला. मी दुसऱ्या कढईमध्ये पण ठेवलेले आहेत मोठे, बाकीचे म्हणजे एकदम भाजले जातील असे. आता हे उरलेले आहेत शेंगदाणे, भाजायला लागलेत. हे भाजलेत आता पाहू शकता मस्त. आता हे दुसरे पण टाकलेले आहेत, ते पण भाजत आलेत. त्यामध्ये दहा बारा बदाम आणि सात आठ काजू टाकलेत, म्हणजे taste छान येते म्हणून टाकलेत. हे पण भाजले छान. आपण नेहमी बनवत असतो, पण अशा पद्धतीने बनवाल तर दोन दोन अडीच महिने आरामशीर टिकतात. हे पाहू शकता आता छान गार झाले व्हायला लागले. गार झाल्यानंतर आपल्याला साल काढून घ्यायचे, नाही काढलं तरी चालेल. मी जेवढं शक्य होणार आहे तेवढं थोडंसं काढून घेणार आहे साल.
उपवासासाठी दुसरं काही बनवलं नसेल तर एक खाल्ला तर पोट भर भरते. लहान मुलांना सुद्धा रोज सकाळी एक दिला तर त्यांचं सुद्धा पोट भरते आणि पौष्टिक असते. रक्तवाढीसाठी गूळ आणि शेंगदाणे नियमित खायला हवेत. काढली थोडेसे साल, सगळे नाही काढायचे. एका छोट्या ताटात घेऊन पाखडून घेते. पाखडून घेतले, नाहीतर झाऱ्याने पण गाळून घेऊ शकता, म्हणजे झटपट निघते. झालं, आता काढून घेतलेले आहेत सर्व साल. आता हे एक किलो एक किलो शेंगदाणे आहेत, तर त्या अर्धा किलो गूळ घातलाय आणि पाव किलो खजूर घातली, बारीक कापून घेतली त्यातल्या बिया काढून. तुम्हाला हवं असेल तर जास्त गूळ घालू शकता, पण मला कमी गोड आवडतात म्हणून मी कमी गूळ घातलेला आहे. नाहीतर तुम्हाला हवा असेल तर एक किलोला एक किलो गूळ घालू शकता. मी अर्धा किलोच गूळ आहे, बारीक कापून घेतलाय. आणि ही खजूर पाहू शकताय, मस्त बारीक कापून घेतली त्यातल्या बिया काढून. खजूर सुद्धा हिमोग्लोबिन वाढ वाढण्यासाठी चांगले असते, त्यामुळे आणि गोड पण असते आणि शुगरवाल्यांनी सुद्धा जरी खाल्लं तरी काही प्रॉब्लेम नाही, कमी गूळ असल्यामुळे.
जो मोठा गुळ आहे त्याचे खडे मी काढून घेतलेत, कापताना थोडासा रा-, राहिला होता. तर मी असेच साक अख्ख्या शेंगदाणे आणि ते बरोबर टाकणार आहे, मी अगोदर काढून नाही घेत. हे असे छान निघतं, जरा थोडेसे जाडसर असेल तरच चांगले लागतात खायला. बारीक जर अगोदर शेंगदाणे बारीक करून घेतले तर ते असे खाताना टाळ्याला चिकटतात, त्यामुळे हे असे जर काढले थोडंसं जाडसर तर ते छान लागतं खाण्यासाठी. हे पाहू शकता, जाडसर जरी केलं तरी व्यवस्थित लाडू वळतायत. अशाच पद्धतीने जाडसर काढायचे. हे पाहू शकता, हे शेंगदाण्याचे छोटे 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 तुकडे आहेत, ते असे दाताखाली आल्यानंतर छान लागतात. अशाच पद्धतीने काढून घ्यायचे सर्व. मस्त मिक्स होते आणि त्याला सारखं फिरवायचं नाही, चालू बंद चालू बंद करायचंय. पाहू शकता किती मस्त वळले जातोय लाडू. ना तुपाची गरज आहे आणि ना तेलाची गरज. हे काढून झालेले आहेत आता, पाहू शकता यास मस्त जाडसर. हे व्यवस्थित खाताना तोंडात विरतात, नाहीतर जास्त जर बारीक झालं तर ते असं खाताना टाळ्याला चिकटले जात. तर लाडू वळून घ्यायचे हवे तशा आकारात, जरा मीडियम, जास्त छोटा नाही आणि मोठा पण नाही. मस्त मस्त झालाय, फुटत नाहीये, मस्त बनतायत. मस्त. अजून बांधून दाखवते एक दोन.
पाहू शकता हातावर फिरवला तरी पण फुटत नाही, इतके मस्त वळले जात आहेत. हे तयार आहेत आपले आता एवढे. बाकीचे अशाच पद्धतीने मी वळून घेणार आहे. हे झालेले आहेत आता वळून. हा शेवटचा पण शेवटपर्यंत पण कसे बांधता आले पाहू शकता. मस्त तयार आहेत आपले आता लाडू सर्व बांधून. खूप छान बनलेत आणि झटपट बांधतात, खूप जास्त वेळ नाही लागत. आपण पॅक बंद डब्यात व्यवस्थित ठेवू शकतो. दोन अडीच महिने व्यवस्थित टिकतात. पाहू शकता किती मस्त बनलेत. आणि शेंगदाणे, गूळ आणि खजूर एकदम बरोबर काढून सुद्धा, जाडसर काढून सुद्धा मस्त वळले गेले, पाहू शकता मस्त. तुम्ही नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.